मुकादमाच्या घरी जाऊन सांगितलं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाला चाललोय आणि त्याला घेऊन आम्ही डायरेक्ट ऑर्केस्ट्रा गाठला. तर नमस्कार, मी Aniket Sabale आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता मंडळाचं आपले म्हणल्यावर कार्यक्रम चालू व्हायच्या आधी मंडळात हजेरी लावायला लागते आणि कार्यक्रम चालू व्हायच्या आधीच मुकादम डायरेक्ट स्टेजवर चढला. मला वाटलं चला जेजुरीला जाऊ असं गाणं बिणं घेतो काय. तेवढ्यात आमच्या स्टेजवर मंडपचे सर्वे सर्व आले आणि आपल्या मुकादमाला काय म्हणतात ते पा.
काय द्यायची त्याच्या हातात?
मोकळी वार.
शेवटी मुकादमाला वैतागून मंडपवाले पण म्हणले याच्या हातात एखादी मोकळी वायर द्या, कारण यांनी लईच वैताग आणलाय. आणि काही वेळानंतर कार्यक्रम चालू झाला, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या नजरा काय खाली पडत नव्हत्या. पण कार्यक्रम चालू असताना मुकादम मधल्या मध्ये माझ्याकडे बघायचा आणि गालातल्या गालात हसायचा. आणि हसायचं पण कारण असं आहे, मुकादमालाच ह्या कार्यक्रमाला यायचं होतं म्हणून यायच्या आधी मला मेसेज केला आणि म्हणला घरी येऊन सांग माझ्या आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रमाला जायचंय. आता मैत्री जपण्यासाठी घरच्यांसोबत शाळा नंबर बत्तीस करून आम्ही दोघांनी डायरेक्ट ऑर्केस्ट्रा गाठला होता. आणि आमचं मंडळ पण श्रीमंत तुळजाभवानी मित्रमंडळ म्हणल्यावर इथं कार्यक्रम बघायला पण रेकॉर्ड ब्रेक गर्दी असती. कार्यक्रम अर्धा झाला आणि मग पहिले आपल्या देवीची आरती चालू झाली.
अरे कळा कळा चंद्राच्या सोबती, कळा सूर्याच्या सोबती, परशुराम जीवद्या, परशुराम जीवद्या वैभव गातो आरती आरती रे देवी रे.
आरती झाल्यानंतर प्रसादाला आमचे जुने दिवस आठवले आणि पुन्हा एकदा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम चालू झाला. आणि गाणे चालू असताना माझ्या शेजारी एक कार्यकर्ता बसला होता. गाणे चालू झाले का त्याच्या अंगात यायचं, पण काही वेळानंतर आमच्या शेजारच्या कार्यकर्त्याला काही मोह आवरला नाही. यांनी डायरेक्ट त्याच्या खिशात हात घातला आणि डायरेक्ट मोबाईल बाहेर काढला. हे पाहून मी मनातल्या मनात म्हणलं अरे सगळं दृश्य आपल्या डोक्यात फिट करून ठेव. पण तो कार्यकर्ता मला म्हणला मला मोबाईल मध्ये फिट करायचे, तुझं काय म्हणणं आहे? असं म्हणलं मी त्याला म्हणलं भाऊ तू स्टेजवर जरी नाचला ना तरी माझं काही म्हणणं नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी ना एक पण गाणं असं सोडलं नाही जे मोबाईल मध्ये व्हिडिओ काढून घेतली नाही. आता मनातल्या मनात म्हणलं भाऊ ही जर व्हिडिओ तुझ्या हायकोर्टाने बघितली ना तुला घरी गेल्या गेल्या ना उलटाच टांगला आणि वरतून यांचा हायकोर्ट म्हणणार तुझ्या गुरुला पण घेऊन ये. आता तुम्ही सांगा मी आपलं साधं भोळ्यावानी गपचूप बसलोय आणि कोण उड्या हाणतंय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.